मला आवाज आणि हे काय म्हणते त्याला, तर बरोबर दिसून नाही राहिलं. तुम्हाला दिसत आहे कमी बरोबर? नमस्कार सर्वांना, जय भीम. कशा आहात? कोण कोण मला कुठून कुठून बघत आहे तर कमेंट करा प्लीज. जास्त जेवलं का झोप येते. आज बघणार आहे आपण समितीमधले जे काही सदस्य आपण घ्यायचे असतात तर ते कसे घ्यायचे आणि कोणाला आमंत्रित करायचं, कोणत्या संस्था घ्यायच्या याबद्दल आपण आज चर्चा करणार आहे. तर या मग पटापट लाईव्हला आणि लाईक वगैरे करत चला. हाय दीपिका ताई, जेवण झालं का? जेवण झालं का तुमचं? कारण माझं जेवण झालं आणि मला आळस पण येऊन राहिलं झोपाचं. झोप. पी एच डीचं आपलं पुस्तक होईपर्यंत मी पेपर टाकणार होती, पण आमच्या इथं खूप गराड होतं ना आज. गराड होता आणि खूप पाऊस आला, एवढं पाणी होतं, पाणीच पाणीच पाणी सगळं. त्याच्यामुळे मी काही आज टाकला नाही. उद्या जर पाणी नाही आलं तर बनवू आपण आणि टाकू. म्हणजे इंटरनेट आणि मोबाईल. तर उद्या आपण त्यात व्हिडिओ टाकणार आहे पेपरचा, नाहीतर जे त्याचे काय म्हणते त्याला स्क्रीनशॉट काढलेले असतात तर तेच पोस्ट करायला लागेल. आणि ज्या मला रेग्युलर बघतात तर त्यांनाच ते दिसेल मग, नाही का? पण बाकीच्या लोकांपर्यंत पण तो जे पेपर आहे तर तो गेला पाहिजे, याच्यासाठी व्हिडिओज बनावा लागणार आहे, बरोबर.
तर समितीमध्ये कोण कोण असतात, तर त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहे. काल समितीमध्ये आपण कोणाला घ्यायचं आणि किती सदस्य घ्यायचे याबद्दल आपण चर्चा केली होती. चर्चा म्हणजे तुम्हाला माहिती सांगितली होती आणि कोणत्या कोणत्या गावाला कृती आराखडा किती आहे आणि किती पैसे येतात तुमच्या गावाच्या लोकसंख्येनुसार, तर ते आज आपण इथे बघणार आहे. तर या सर्व आज मी लवकर आली का लाईव्हला, कारण हो लवकर आली म्हणूनच, नाही तर मग नऊ वाजता सगळ्या ASHA आपल्या येतात जेवण वगैरे करून. चला आपण चालू करूया, बाकीचे येतात मग नंतर, मग त्यांच्यासाठी व्हिडिओ सोडून देईन म्हणजे मग ते बघतात. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान यामध्ये सन दोन हजार पाचपासून केंद्र सरकारने राष्ट्रीय आरोग्य अभियानाची सुरुवात केली. म्हणजे दोन हजार पाचपासून जे आहे तर राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाची ह्या सुरुवात झाली आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत मेन जो उद्देश होता तो ASHA निवडीचा होता आणि ASHA निवडून त्या प्रशिक्षित करणं हा त्याचा मेन उद्देश या कार्यक्रमाचा होता, एन आर एच एम. म्हणजे आता हा उद्देश त्यांचा सक्सेस झाला तेव्हा कुठली म्हणजे ज्या कोणत्या पोस्ट असेल शासनाच्या तर ते त्यांना मिळेल. तर एन आर एच एमचं जे उद्दिष्ट होतं आणि ASHA लावण्यामागचं, तर ते काय होतं की माता मृत्यू कमी करणे, बालमृत्यू कमी करणे आणि जनन दर कमी करणे. तर माता मृत्यू आणि बालमृत्यू कमी झाला, जनन दर पण कमी झाला, पण तसं याच्यामध्ये जन्म जे आपले आहेत ना, भारतामध्ये लोकसंख्या एवढी झाली एकशे चाळीस कोटीच्या वर झाली, म्हणजे शंभर कोटीवर होतो आपण चार पाच वर्षा अगोदर, पण आता आपण गेलो एक एकशे चाळीस कोटीवर. आणि अशीच जर झपाट्याने एवढी लोकसंख्या वाढत राहिली तर जो आहे हवामानावर, आणि आता बघून राहिलं तुम्ही पाणी कसं येऊन राहिलं, तर एवढं पाणी मी कधीच पाहिलं नाही, पहिल्यांदा पाहून राहिले एवढं पाणी. आणि एका दिवशी पाणी येते एका घंट्यात डायरेक्ट नदीला पूर, एवढं पाणी पाहिलं का कधी? कधीच नाही पाहिलं. लहानपणापासून पाहत आहे आपण, पण एवढं पाणी नाही पाहिलं. तर चला असो, दोन हजार पाचपासून केंद्र सरकारने राष्ट्रीय ग्राम राष्ट्रीय आरोग्य अभियानाची सुरुवात केली. या अभियानाचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील जनतेला सहज उपलब्ध होईल अशा पर परवडणाऱ्या आणि दर्जेदार व मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे म्हणजे हाच त्यांचा उद्देश होता, मोफत सेवा त्यांना भेटली पाहिजे म्हणून. तर समाजातील सर्व स्तरावरील विशेषतः वंचित व दुर्लक्षित घटकांचा दर्जेदार आरोग्यसेवा उपलब्ध करून देणे हे त्यांचे ध्येय होते आणि ते त्यांचे ध्येय करण्यात पूर्ण करण्यात ते सक्सेस झाले. लोकसंख्या सोडली तर लोकसंख्या पण आपली आहे आटोक्यात. जर समजा आपण त्याच्यावरती बंधनच नसते आणले लोकसंख्या कमी करण्यामागे, तर आज तर बघू नये, म्हणजे आपण विचार नाही करू शकलो असतो का किती लोकसंख्या वाढली असती आणि आपल्याला राहायलासुद्धा जागा राहिली नसती. असं ते लोकसंख्या जर वाढली असती त्याचे दुष्परिणाम किती भयानक, जेवायलासुद्धा मिळणार नाही अशी कंडिशन ते होणार. तर सन दोन हजार तेरामध्ये राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान व शहरी आरोग्य अभियान यांचे एकत्रीकरण करून, म्हणजे दोन हजार तेराला शहरी अभियान जे आहे तर ते आणि ग्रामीण जे आहे आपलं अभियान तर हे दोन हजार पाचमध्येच झालं हे, आणि दोन हजार तेरापासून शहरीमध्ये सुद्धा हे अभियान चालू झालं. आणि याचं एकत्रित करून राष्ट्रीय अभियान सुरू करण्यात आले. राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे ध्येय हे आरोग्य संस्थांचे व निय यंत्रणेचे बळकटीकरण करून सर्वांना आरोग्यसेवा उपलब्ध करून देणे हा आहे. म्हणजे आरोग्यसेवांचे बळकटीकरण करून करून सर्वांना मोफत आणि दर्जेदार सुविधा मिळाव्या हा एन आर एच एमचा मुख्य उद्देश होता. आता पहिले ग्रामीणमध्ये होता, आता शहरीमध्ये सुद्धा झालेला आहे. आणि शहरीमध्ये सुद्धा हे समिती निर्माण झालेली आहे. तिथं पाच हजार रुपये आशांना मिळतात आणि त्या पाच हजार रुपयामध्ये वर्षभराचे ज्या काही मीटिंग वगैरे असतात आणि त्यांचे जे काही खर्च वगैरे असतात ते त्यांना ते करावं लागते. जसं आपल्या व्ही एच एन एस सी आहे समिती, तसं तिथं पण एक समिती आहे. तर त्यांना ते दरवर्षाला पाच हजार येतात सरकारकडून. खालील आकृतीत बरं ते आकृती गावाची दिली आहे. याच्यामध्ये राज्य, जिल्हा, जिल्हा रुग्णालय, आकृती गाव दिलेलं आहे लालमध्ये. आज आळस राहिला वाचनात मध्ये आळस, आज झोपते म्हणून याच्यातच. याच्यामध्ये सांगितलं आहे की गाव कसं लाल रंगामध्ये आहे आणि जे ग्रामीण रुग्णालय वगैरे आहे ते हिरव्या रंगामध्ये आहे. नंतर आदिवासी भाग पिवळ्या रंगामध्ये असं दाखवलेलं आहे याच्यामध्ये. हे जे आकृती आहे पिरेमिडसारखे त्याच्यामध्ये, तर ग्रामीण भागात पाच हजार व आदिवासी भागात तीन हजार लोकसंख्येमागे एक याप्रमाणे उपकेंद्र असते. म्हणजे ग्रामीण भागामध्ये पाच हजार लोकसंख्या आणि आदिवासी भागामध्ये तीन हजार लोकसंख्या असेल तिथे तर एक उपकेंद्र बनते. म्हणजे त्या उपकेंद्रामध्ये एक ए एन एम, एक एम पी डब्ल्यू असे तिथं कर्मचारी असतात आणि एक अटेंडन्स असं.
आणि सी एच ओ पण असते उपकेंद्राला, त्याच्यामुळे तीन चार कर्मचारी तिथे राहतात. आणि उपकेंद्राला बी एफ पण, आता पहिले पी एस सीची पोस्टिंग होती बी एफ लोकांची, पण पी एस सीला एकच गटप्रवर्तक आणि ज्या बाकीचे दोन तीन जर गटप्रवर्तक असेल तर मग उपकेंद्र डिवायडेशन ते त्यांना करून देण्यात आले आहे. हाय, आज थोडं मी लवकर आली, त्याच्यामुळं तुम्हाला समजलं नसेल की आज स्टार्ट लवकर झालं म्हणून लाईव्हला, कारण मला ना जेवण केलं तर झोप येऊन राहिली, म्हणून म्हटलं लवकर लवकर घ्या आणि झोपावं. तर आज पेपर टाकणार होती मी, माहिती आहे का, तर तुमच्याकडे पाऊस असेलच. आजचा मॅसेजसुद्धा होता, जो मॅसेज म्हणजे जे आपले पाणीवाले लोक असते आपले याचे विजा कडकडाट आणि जोरजोरानं पाऊस येणार आहे, तर तो मॅसेज होता आणि तो खरा झाला. सतत तीन चार घंटे पाऊस होता आमच्या इथं, तर त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ बनवू नाही शकली. मी त्याचे स्क्रीनशॉट काढलेले आहे, मी टाकते मग यूट्यूबवर, तुम्ही ते प्रश्न बघून घ्या. ज्यांची ज ज्यांची समजा मीटिंग आधी असेल उद्यापासून तर त्यांनी ते प्रश्नाची सराव करून घ्या आणि ते व्यवस्थित सोडवा. मग आपण त्याचे उत्तर पण बघूया एक तारखेच्या नंतर. उत्तरं पेपर पहिले आणि उत्तरं नंतर, नाही तर उत्तरं जर दिले तुम्हाला तर बस तुम्ही अभ्यास नाही करणार आणि डायरेक्ट हे कॉपीच करून न्या आणि त्याच्यात कॉप्या नाही न्यायच्या. आपण किती आपल्या कार्यक्षेत्रामध्ये काम करतो हे आपल्याला त्याच्यामध्ये लिहायचं आहे, म्हणजे आपण खरंच काम करतो म्हणून तो पेपर आहे आपला, असा नाही आहे पेपर, असं आहे ते. तर ग्रामीण भागामध्ये पाच हजार आणि आदिवासीमध्ये तीन हजार लोकसंख्येमध्ये मागे एक हे उपकेंद्र असते. आणि तीस हजार तर ग्रामीण भागात तीस हजार तर आदिवासी भागात वीस हजार लोकसंख्येमागे एक प्राथमिक आरोग्य केंद्र असते. म्हणजेच काय म्हणते, तीस हजार लोकसंख्या जिथे असते तिथं पी एस सी एक पी एस सी असते आणि आदिवासी भागामध्ये वीस हजार लोकसंख्येमागे एक पी एस सी असते, असा हा फरक आहे. तर आदिवासी भागामध्ये कमी जरी लोकसंख्या असली तर तिथं पी एस सी आहे, म्हणजे तिथं सगळ्यात कमी रेश दाखवला आहे आणि जो ग्रामीण भाग आहे तिथचा जास्त दाखवलेला आहे. आणि नंतर आहे एक प्राथमिक आरोग्य केंद्र असते. त्यानंतर साधारणपणे तालुक्याच्या ठिकाणी चार ते पाच प्राथमिक आरोग्य केंद्र केंद्रांना संदर्भ सेवेसाठी म्हणून एक ग्रामीण रुग्णालय असते, असतेच तालुक्यावर एक ग्रामीण रुग्णालय. तुमच्या माहितीच आहे, तसं तुम्हाला माहिती आहे, पण बाकीचे पण लोक बघतात ना व्हिडिओ, त्यांच्यासाठी होऊन जाते ते. तुम्हाला महत्त्वाची आहे आणि इतर लोकांना पण ती माहिती महत्त्वाची आहे म्हणून सांगत आहे मी. नंतर या सर्व स्तरावर प्रतिबंधात्मक व चढत्या क्रमाने उपचारात्मक आरोग्य सेवा मिळतात. तर कोणत्या सेवा मिळतात त्या आपण बघूया आता.
आता कोणत्या कोणत्या सेवा आहेत तर त्या बघूया, नीट बघा आणि जर महत्त्वाचं काही वाटलं असेल, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही लिहूनसुद्धा घेऊ शकता. तर पहिला टप्पा उपकेंद्र आहे, म्हणजे सुरुवात कशापासून होते? उपकेंद्रापासून. आणि आवश्यक कर्मचारी काय असते इथं? एक स्त्री मध्ये आरोग्यसेविका, एक पुरुष आरोग्यसेवक आणि एक मदतनीस, मी सांगितलं आत्ताच. तर हे तीन लोक कुठं असतात? उपकेंद्रामध्ये असतात. आणि नंतर उपकेंद्रामार्फत मिळणाऱ्या सेवा बघणार आहे, काय काय असतात. तर किरकोळ आजार औषधोपचार, प्रसूतीपूर्व व प्रसूती दरम्यान, प्रसूती पश्चात मिळणाऱ्या सेवा, कुटुंब नियोजनाच्या साधनाची मोफत वाटप, आठवड्यातून एकदा डॉक्टरांची भेट, तपासणी व उपचार इत्यादी ज्या सोयी सेवा आहेत ह्या उपकेंद्रामध्ये तुम्हाला मिळतात. त्यानंतर आहे नवजात शिशूची काळजी, लहान मुलांना नियमित लसीकरण, जलसंजीवनी पाकिटासोबत झिंक गोळ्याचे वाटप हे सुद्धा उपकेंद्रामध्ये मिळते तुम्हाला. क्षयरोग, कुष्ठरोग व हिवताप या आजारांची तपासणी व उपचार हे सुद्धा तिथं उपकेंद्राला अवेलेबल आहे. म्हणजे कुष्ठरोग असो, क्षयरोग असो, तर याचा जो उपचार आहे तो आपल्या उपकेंद्रामार्फत मिळतो. तसं हे पी एस सीला औषध देतं, पण पी एस सीमार्फत जे आहे तो उपकेंद्रावर ते अवेलेबल असते आणि उपकेंद्रावरून ते आशांकडे दिल्या जाते. म्हणजे सुरुवातीला ए एन एमकडे येते आणि मग ते आशामार्फत आपण औषध देतो, क्षयरोगाचं आणि कुष्ठरोगाचं पण. तर ते डॉट प्रोव्हायडर म्हणून क्षयरोगासाठी काम करतात आणि जे एम डी टीचं औषध आहे समजा कुष्ठरोगाचं, तर त्याच्यासाठी सुद्धा आशालाच नियुक्त केलं जातं त्याच्यामध्ये औषधोपचार करण्यासाठी क्षयरोग आणि कुष्ठरोग याच्यासाठी. नंतर आहे उपलब्ध औषधे. उलटी, सर्दी, ताप, अंगदुखी, जुलाब, संडास साफ न होणे, छातीत जळजळ, पोटजळ होणे, पोटदुखी इत्यादी तक्रारीवर औषधी त्याच्यामध्ये आपल्याला मिळते. हाय हाय ताई. हा ते प्रशिक संस्था, तुमचं नाव मला काही माहीत नाही आहे, तर तुमच्या चॅनलचं जे नाव आहे तर तेच मी घेते याच्यामध्ये. आणि विलास प्रधान, तुम्ही कुठून बोलत आहे ताई? विलास प्रधान कुठून बघत आहे मला? कोणतं उपकेंद्र, तालुका, जिल्हा? वंदना सोनवणे, बीड. अच्छा, बीड. हां, आणि आमचं आता धुळेला हे राहणार आहे, अधिवेशन राहणार आहे, धुळेला आहे. मला वाटलं बीडलाच आहे म्हणून मी ते काढलं. मंठा, जिल्हा जालना. अच्छा, हा जालन्याचं का? तिथल्या एक ताई गटप्रवर्तक अशा गोऱ्याशा आहे, ओळखत असाल तुम्ही. तर आता एवढा मोठा जिल्हा आहे, खूप असणार ना गटप्रवर्तिका. ओके ओके. तर सी आय टूमध्ये जालन्याच्या पण ASHA आणि गटप्रवर्तक आहेत. आणि बरं, सर्वांना नमस्कार माझा. सगळ्याजणी मला आवर्जून बघता आणि माझी जी माहिती तुम्हाला उपयुक्त पडत असेल तर त्याच्यासाठी कमेंटसुद्धा करता, तर ते मला फार चांगलं वाटते आणि जेणेकरून मी त्या विषयावर व्हिडिओ बनवतो. पण तुम्ही कसं मानधनाबद्दलच मला जास्त कमेंट करता, पण मानधन आहे ना सध्या आता सणासुदीचे दिवस आहे, तर या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात होण्याची शक्यता आहे. कारण सणासुदाच्या दिवसामध्ये पैसे आपले कोणीच ठेवत नसते, त्याच्यामुळे ते होणार आहे. या फक्त या महिन्यासाठी थोडं वाट बघा, नाही तर जर समजा या महिन्यात नाही झालं तर पुढच्या महिन्यात काहीतरी आपण कारवाई ते करूयाच. आणि तुम्हाला मीटिंगचे दीडशे रुपये आहे पाणी पुरवठ्याचे, आणि त्याच्यामध्ये जे समजा तुम्ही रेकॉर्ड मेंटेन करता त्याचं, म्हणजे दर मीटिंग जे घेता ना दर महिन्याला आणि त्याचं रेकॉर्ड मेंटेन ठेवता, तर त्याचे पण दीडशे रुपये तुम्हाला आहे आणि ते वर्षाकाठी ते तुम्हाला काढावे लागतात. तर ते सुद्धा दीडशे. आणि याच्यात जे मोबदला आहे तुमचा केंद्र शासनाचा, तर त्याच्यामध्ये सुद्धा दीडशे रुपये आहे आणि त्याच्याच त्यालाच लागून याचे आहे राज्याचे, तर त्याच्यावर भरपूर पैसा आहे तुम्हाला व्ही एच एन एस सीवर. हो, पाहते तुम्ही मला नेहमी पाहता मला, पण माझंच कसं आहे थोडं म्हणजे व्हिडिओ बनवणं आणि एडिटिंग त्याच्यामुळं मला थोडा प्रॉब्लेम जाते बनवायसाठी, कारण मलाच बनवावं लागते व्हिडिओ. व्हिडिओ बनवले की मग त्याला एडिटिंग करणं, हे करणं, ते करणं शक्य नाही होत, म्हणून मग मी लाईव्हला येते आणि लाईव्हच बोलते मी तुमच्यासोबत डायरेक्ट. तर माझा लाईव्ह रोजचा नऊ वाजता असते आणि रोज तुम्ही माझ्यासोबत लाईव्ह गप्पा करू शकता, म्हणजे तुम्हाला जे काही विचारायचं असलं डायरेक्ट डायरेक्ट बोलू शकता याच्यावरती, असं आहे. आणि व्हिडिओ नाही बनवत मी, म्हणजे व्हिडिओ म्हणजे असे व्हिडिओ करा, एडिटिंग करा त्याला, फक्त जे पेपरचे व्हिडिओ असतात तेच मी एडिटिंग करतो आणि त्याला खूप वेळ लागते. ते जे स्लाईड टाकायचे असतात ना, पेपरचे स्लाईड असते, त्याचे स्क्रीनशॉट असते, तर ते टाकायसाठी आणि त्याचं जे साऊंड आहे तर ते करण्यासाठी खूप वेळ लागतो त्याला. आणि हे लाईव्ह म्हणजे डायरेक्ट फेस टू फेस असं बोलणं होते, हा फरक आहे याच्यामध्ये असं. चला समोर बघूया आपण. माया कांबळे ताई हाय, जेवण झालं का? जेवण झालं का तुमचं? मला नेहमी बघता तुम्ही आणि मला चांगलं वाटते की मला अशा ताई बघतात. आणि एका अशा ताईनं मला नंबरसुद्धा मागितला आहे, एका नाही भरपूर लोकांनी नंबर मागितला आहे, पण मी नंबर नाही देऊ शकत, कारण मी जर नंबर देत बसली तर माझं कसं कॉमन होऊन जाईल नंबर पूर्ण. आणि असंच जे लाईव्हमध्ये मी जेव्हा येते तर तेव्हाच मला तुम्ही विचारू शकता, म्हणजे मानधनासंबंधीसुद्धा विचारू शकता आणि हे जे काही आहे समजा महत्त्वाची तुमची माहिती, म्हणजे जसं की कोणताही तुम्हाला काही प्रॉब्लेम असला याच्यामध्ये गा पाणी पुरवठ्यामध्ये किंवा तुम्ही जे काम करताय त्याच्यामध्ये, तर ते मी सांगू शकते, नाही का. चला दुसरा टप्पा बघूया आपण. बोलून झाला आता माझं तुमच्यासोबत. सगळ्यांना मी हाय केलं ना, कारण सर्वांना असं वाटलं पाहिजे की माझ्या आमच्यासोबत बोलतात, नाही तर मग मला बघितलंच नाही का, असं नाही झालं पाहिजे. तर ज्यांनी ज्यांनी मला कमेंट केली त्यांना मी माझे उत्तर देते. ठीक आहे, चला दुसरा टप्पा बघूया आपण. प्राथमिक आरोग्य केंद्र. पहिलं झालं आपलं उपकेंद्र, आता दुसरं आहे. रेणुका बेलेताई हाय, कशा आहात? जेवण झालं का? होणार आहे पेमेंट आता जुलै महिन्याचं सुद्धा होणारच आहे. आता या चार पाच दिवसामध्ये जुलै महिन्यात सुद्धा येते. तर आलं म्हणजे तुम्हीच मला सांगता बघा. मात्र हे या यांच्यावर सविस्तर कधी देतो म्हणजे नाही समजली मी. मात्रा ॲप आपलं तुमचं हे झालं, प्रशिक्षण झालं आहे त्याचं आणि आमचंसुद्धा झालेलं आहे. तर मात्रा ॲप चालू होणार आहे म्हणते ते, आणि चालू झाल्यावर ते आम्हाला तुम्हाला आधी डबल शिकवा लागेल. आता त्याच्यावर खूप तरी तीन चार महिने मला वाटते उलटून गेले जे आपलं प्रशिक्षण झालं होतं तेव्हा. तर मात्रा ॲपसुद्धा मी याच्यावर व्हिडिओ बनवून टाकेल, कसं काय जेव्हा चालू होईल तेव्हा. तर आता सध्या आपण आता चालू व्हायचं आहे ना, तर त्यावर आपण नंतर बोलूयात. आणि भरपूर व्हिडिओ यूट्यूबवरती आहे त्यांचे, पण ते काय आहे आपल्याला जसं चालू होईल ना तेव्हा आपल्याला म्हणजे जे काही आपण ते हँडल करतो तर तेव्हा हँडल करायच्या वेळेस आपल्याला कळतं की हे कसं करायचं म्हणून. आणि आता नुसते व्हिडिओ बघितले तर ते आपल्याला काही एवढं समजत नाही. तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओ बनवून नक्की टाकन ते. मात्र यात काही एवढं कठीण नाही आहे, सोपंच आहे. आणि तुम्ही जे जसं आता हा कुटुंबाचा सर्वे केला आहे त्याच्यामध्ये कुटुंब भरले ना तुम्ही सगळे, आणि त्याच्यामध्ये आता नवीन माहिती फिलअप करायसाठी आला आहे की गरोदर माता भरा आहे ना, आलं ना पात्र जोडपी वगैरेचं. तर ते तसं आता पुढच्या वर्षी हा तुम्हाला सर्वे जो आहे तर हा करावा लागणार नाही आहे. त्याच्यामध्ये जे काही जन्म असेल तर ॲड करावा लागणार आहे आणि मृत्यू असेल तर डिलीट करावा लागणार आहे, असंच आहे म्हणजे त्याच्यामध्ये जास्त काही असं म्हणजे दरवर्षी दरवर्षी असं करायला लागत नाही. त्याच्यामध्ये फक्त अपडेशन म्हणजे जसं आपण मोबाईलला अपडेट करतो त्याचप्रमाणे आपण तर त्याला अपडेट करायचं आहे, अशी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये.
नाही, आमचे समायोजन नाही झालेले आहे. आम्ही कंत्राटीमध्ये मोडत नाही ना. आम्हाला कंत्राटीमधून काढून टाकलेलं आहे शासनाने. कंत्राटी होतो आम्ही सुरुवातीला, म्हणजे कंत्राटी पद्धतीनेच नेमणूक झाली आहे गटप्रवर्तकची. पण जेव्हा काय म्हणते त्याला, जेव्हा द्यायची वेळ आली गटप्रवर्तकला, तर तेव्हा त्यांच्या म्हणजे त्यांचं नामोनिशानच काढून टाकलं. त्याच्यामुळं आता चालू आहे प्रोसेस, तर माहीत नाही. आणि गटप्रवर्तक एकत्र नसल्यामुळं हा लॉस होते, माहीत आहे का? आजचं एक उदाहरण देते मी, विषय थांबून ठेवते थोडा. आज काल मी तुम्हाला सांगितलं होतं की मी निवेदन द्यायला गेली होती, कशाचं दिलं तर ते पण मी सांगते. तर आमचं माहीत आहे का, जून एप्रिल मे, हां मेपर्यंत जे आहे तर केंद्र सरकारने जे आपलं पेमेंट पाठवलेलं होतं चार महिन्याचं, तर ते चार महिन्याचं पेमेंट आलेलं होतं. आणि ते चार महिन्याचं पेमेंट आल्यावर नुसतं आमचं बी एफ लोकांचं पेमेंट ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये. फक्त ज्या इनमे सहा बी एफ होत्या, तर सहा बी एफचं आमचं पेमेंट रोखून धरलं होतं. मग आता कसं करावं कसं करावं, कारण की एवढ्या दिवसाचं पेमेंट नाही, सहा सहा महिने, आणि लोकांचं एवढं कर्ज, कर्जानं हे डोकंही दिसत नाही आपलं, म्हणजे बाहेर दिसतच नाही, एवढं बुजलं राहतो आपण. तर आले पैसे सगळे आपण सगळ्यांना दिले. आपल्याला वाटलं की दोन दिवसांनी टाकेन, तीन दिवसांनी टाकेन. वाट बघितली वाट बघितली, भरपूर वाट बघितली, पंधरा वीस दिवस झाले, आता ते वाट बघणंच होतं चालू. शेवटी काय, मग आता आपल्या अंगातला जो लीडरचा गुण आहे तो सळसळच करते ना. कारण जर आपण आपल्यावरच अन्याय होऊन राहिला, आपण काही नाही करू शकलो, लोकांसाठी काय करणार बरोबर. तर मग आता जेव्हा आपल्यावर अन्याय होऊन राहिला की आपले पैसे येऊनसुद्धा आपले टाकले नाही, तर मग मला काल एक डोक्यात एकदम सुचलं मला परवाच्या दिवशीच्या रात्री. मी म्हटलं आपण साऱ्या लोकांसाठी करतो ना, आपल्यासाठी कधी काय करायचं. मग काय झालं, मी एक पेपर घेतला, पांढरा कागद घेतला, कागदावर ते लिहिलं जे काही लिहायचं होतं लिहिलं आणि ते सरांना दिलं टी एच ओ ऑफिसमध्ये सरांना दिलं. तर ते आनंदाची अशी खबर आहे की आज आमचं पेमेंट जमा झालेलं आहे. तर म्हणजे आमचे जे पैसे टाकासाठी कसना कुसना करत होते ते तुमचे म्हणजे राज्याचे जेव्हा पैसे येईन तर आम्ही त्याच्यातून तुमचे पैसे टाकू असं वगैरे आम्हाला सांगण्यात आलं होतं. तर ते पूर्ण त्याचं फ्लॉप झालं. आणि जेव्हा मी लेखी दिलं आणि सर्व गटप्रवर्तकांना बोलावलं मी की असं असं करायचं आहे, तर आमचे पैसे टाकले. आणि मला त्याची हे आहे, खुशी आहे की आमचे पैसे जे हक्काचे होते तर ते आम्हाला मिळाले. तर कधी कधी कठोर भूमिकासुद्धा आपल्याला घ्यावी लागते. तर त्याच्यामुळं कसं आहे, जर पैसे खरचले असन, कारण त्याच्यावर पहिले सांगितलेलं पत्र होतं त्याचं की जर समजा ASHA आणि गटप्रवर्तकच्या पैशामधून जर कोणी पैसे खर्च केले, आणि ते पण शासनानं पाठवले नव्हते, ते माहीत आहे का, राज्यावरून एक मंत्रा म्हणजे जे मंत्री आहे ते मला नाव नाही त्यांचं, तर त्यांच्यासोबत असं म्हणजे युनियनवाल्यांचं बोलणं झालं होतं की आम्हाला आमच्या ASHA आणि गटप्रवर्तक त्यांचा पेमेंट झालेलं नाही आहे. तर मग त्यांनी काय केलं की त्यांच्या स्तरावरून हे पेमेंट पाठवलं होतं चार महिन्याचं सगळ्या राज्यामध्ये. त्यांनी त्याची त्या पैशाची तरतूद केली त्याच्यामध्ये, केंद्रातून आलेलंच नाही आहे. तर मग त्यांनी पत्रातसुद्धा लिहिलेलं होतं की जर याच्यातून पैसा कोण दुस तिसऱ्या लोकांना जर खर्च केला तर कडक कारवाई करण्यात येईल. मग एवढं जरी असून आपले जर पैसे इकडे तिकडे जात असेल ना, आपला जो घामाचा पैसा आहे आपल्याला भेटत नसेल, तर मग साह साहजिकच आहे ना. तर हेच सांगायचं होतं तुम्हाला. आज आमची जीत झाली, माझी जीत झाली आणि मी माझ्या गटप्रवर्तक घेऊन गेली होती, त्याची जीत झाली, आमचे पैसे मिळाले, एकाच महिन्याचे टाकले. आणि जर दिले नसते ना, खरंच मी सांगते, जे मी पत्रात लिहिलं होतं का मी धरणे आंदोलनाला बसणार आहे, तर मी खरंच बसली असते, कारण जे मी बोलतो ते मी करतो, तर असं आहे. त्याच्यामुळं टाकले पैसे. धन्यवाद त्या सरांचे की त्यांनी आम्हाला, म्हणजे आमचे सर खूप छान आहे, म्हणजे आमचे जे टी एच ओ सर आहे नवीन ब ब आले ते, जुन्या होत्या तर त्या मॅडम बदली करून गेले, पण जे जुने नवीन सर आहे तो खूप चांगले आहे आणि त्यांनी लगेच पैसे आमचे टाकले. त्याबद्दल त्यांचे सर्व म्हणजे सर्व गटप्रवर्तकच्या वतीने धन्यवाद. असं झालं ते. चला दुसरा टप्पा बघूया आपण आणि क्लोज करूया, कारण सत्तावीस मिनटं झालेले आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रातील आवश्यक कर्मचारी, मुख्यालयात राहणारे वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सेवक व सेविका, आरोग्य सहाय्यक, स्त्री पुरुष प्रयोगशाळा तंत्रज्ञ, औषध निर्माण अधिकारी, वाहन चालक, शिपाई, सफाई कामगार इत्यादी इत्यादी लोक कुठं असतात? पी एच सीला असतात. हे जे मी आता एवढे नाव घेतले ते उपलब्ध औषधे आहे. त्याच्यामध्ये पी एच सीमध्ये कोणकोणता औषध साठा असते ते सांगणार आहे मी. तर अत्यावश्यक औषधांच्या सूचीनुसार दोनशे अठ्ठावन्न औषधांचा कायम व पुरेसा साठा असावा. तसेच गरोदर माता व बालकांच्या लसी, सर्पदंश वरील इंजेक्शन, कुत्रा म्हणजे जे सुद्धा इंजेक हे पी एच सीला असतात. कुत्रा चावल्यास घ्यावयाची लस, हिवताप, क्षयरोग व कुष्ठरोगावरील औषधे, तसेच जुलाब, ताप, खोकला, सर्दी यासारख्या किरकोळ आजारावरील उपचारासाठीची औषधे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपलब्ध असतात. एवढे औषधं हे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपलब्ध असतात. ज्यांना माहिती नसेल त्यांनी लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला समोर कामी पडेल आणि प्रश्न वगैरे सुद्धा येऊ शकते.
आणि पी एच सीतल्या आवश्यक सुविधा कोणत्या आहेत त्या बघा आपण. रुग्णांना दाखल करून घेण्यासाठी रुग्ण भरतीची सोय. दुसरं आहे शस्त्रक्रिया गृह. शस्त्रक्रिया गृह म्हणजे ऑपरेशन थिएटर ना ते. प्रसूतीगृह म्हणजे जिथं आपण डिलिव्हरी डिलिव्हरी वार्ड असते तो, त्याला म्हणते प्रसूतीगृह. चार लशी ठेवण्यासाठी विशिष्ट प्रकारचा फ्रीज, एक स्पेशल रूमच असते लशी पूर्ण ठेवण्यासाठी, कारण ते लशीचं वातावरण जे आहे ते थंड ठेवावं लागते आणि कायम त्या लशी व्यवस्थित राहायला पाहिजे, याच्यासाठी ते स्पेशल रूम असते त्याची. नंतर आहे चोवीस तास रुग्णवाहिका सेवा. नंतर आहे रक्तलघवी इत्यादी तपासणीसाठी प्रयोगशाळा. तर ह्या एवढ्या ज्या आहेत ह्या सेवा पी एस सी स्तरावर आहे आपल्याला. जर असा कोणता प्रश्न आला तुम्हाला कोणत्या ह्याच्यात, तर ह्या सेवा कोणकोणत्या भेटते त्या लिहायच्या. तर आता तुम्ही सगळेजण जेवण करा, माझं जेवण झालेलंच आहे आणि आपला लाईव्हसुद्धा आता संपत आहे. एकोणतीस मिनटं झाले, म्हणजे आपण तीस मिनटं आपण लाईव्हमध्ये बोललेलं आहे आज. तर पेपरची हे टाकते मी, काय म्हणते, स्क्रीनशॉट टाकते आता, बघून घ्या तुम्ही, जस्ट टाकते लगेच. चला बाय मग, टेक केअर.